उंची कमी असल्याची खंत अनेक रुग्णांना दिसून येते. आपली उंची कमी का आहे? उंची कमी असल्यामुळे त्यांना अनेक करिअरच्या संधी देखील मुकाव्या लागतात. काही मुलींमध्ये योग्य प्रमाणे जोडीदार मिळणं देखील कठीण होतं. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण उंची का कमी राहते, उंची कधीपर्यंत वाढते, उंची वाढण्यासाठी आपण आहारामध्ये कुठले बदल केले पाहिजे, कुठला आहार घेतला पाहिजे, कुठला आहार टाळला पाहिजे व कोणत्या प्रकारचे व्यायाम आपण केले पाहिजे, आपली जीवनशैली कशी असली पाहिजे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. उंची कोणत्या वर्षापर्यंत वाढते? आयुर्वेदानुसार साधारण 18 ते 21 वर्षापर्यंत उंची वाढण्याची शक्यता असते. साधारणपणे 7 ते 8 वर्षानंतर जेव्हा मुले शाळेला जायला लागतात त्यावेळेस पालकांच्या असं लक्षात येतं की शाळेतील इतर जे विद्यार्थी आहेत त्याच्या तुलनेमध्ये याची उंची कमी आहे. हीच उंचीची औषधं घेण्याची किंवा औषधोपचार करण्याची योग्य वेळ आहे. त्यामुळे या काळामध्ये जर आपण तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली योग्य ती औषधे, औषधोपचार व आहारामधील बदल केले तर उंची वाढण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणावर असते. व्यवहारामध्ये साधारण 20 ते 21 किंवा 23 वर्षापर्यंत देखील उंचीचे औषधं हे विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने गुण देताना दिसून येतात. प्रत्येकाची शरीराची प्रकृती ही वेगवेगळी असते, त्यामुळे प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने औषधाचे गुण आपल्याला दिसून येतात. उंचीवर परिणाम करणारे घटक कोणते, म्हणजे कोणत्या घटकामुळे मुलांची किंवा मुलींची उंची ही कमी राहते? त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि प्रथम घटक म्हणजे अनुवंशिकता. ज्या मुलांची आईवडिलांची उंची कमी असते अशा मुलांमध्ये उंची कमी राहण्याची शक्यता ही खूप जास्त प्रमाणात असते. त्याचप्रमाणे प्रत्येक कमी उंची असणाऱ्या आईवडिलांच्या मुलाची उंची कमी असेलच असे नाही, त्याला इतर देखील घटक तेवढेच कारणीभूत असतात. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे गर्भावस्थेमध्ये मातेने कशा पद्धतीने आपला आहार विहार घेतला आहे, पोषक असा आहार तिला मिळाला आहे, तिचं कुपोषण झालं आहे किंवा योग्य पद्धतीचा जर तिला आहार मिळालेला नसेल तर त्या बाळाच्या गर्भामध्ये होणारा जो विकास आहे, डेव्हलपमेंट आहे, त्याच्यावर देखील याचा परिणाम होतो. यामुळे देखील पुढे चालून त्याची उंची कमी राहण्याची शक्यता असते. जन्म झाल्यानंतर बाळाचं वजन किती आहे व त्याची उंची किती आहे या गोष्टी देखील त्याच्या उंचीवर परिणाम करत असतात. त्याचप्रमाणे जन्मानंतर होणारे जे विविध आजार आहेत त्या गोष्टी देखील त्याच्या सर्वांगीण विकासावर व उंचीवर परिणाम करत असतात. मुलं जर सारखे आजारी पडत असेल, सारखे सर्दी खोकला होत असेल, त्यांना पचनाशी संबंधित जर काही समस्या नियमितप्रमाणे राहत असेल तर त्याच्या सर्वांगीण विकास व उंचीवर याचा मोठ्या प्रमाणावर परिणाम दिसून येतो. चांगली भूक न लागणे, चांगली झोप न लागणे किंवा पोट व्यवस्थित साफ न होणे, सर्दी खोकला सतत होणे, ॲलर्जीचा त्रास असणे, अस्थमाचा त्रास असणे, या सगळ्या गोष्टी त्याच्या सर्वांगीण विकास व उंचीवर परिणाम करत असतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांची जर रात्रीची झोप चांगली होत नसेल तर देखील त्याचा परिणाम त्यांच्या उंचीवर दिसून येतो.
रात्री व्यवस्थित पद्धतीने झोप झाली तर शरीराचं रिजनरेशन म्हणजे पुनरुत्पादन हे खूप चांगल्या पद्धतीने होतं. रात्रीच्या काळामध्ये ग्रोथ हार्मोन हे मोठ्या प्रमाणावर सिक्रीट होत असतात, त्यामुळे शरीराची वाढ होण्यासाठी त्याचा फायदा होतो. तुमच्या पाल्याची रात्रीची झोप जर चांगल्या पद्धतीने होत नसेल, तो उशिरा झोपत असेल किंवा योग्य पद्धतीने जर झोपत नसेल तर भविष्यामध्ये त्याचा त्याच्या उंचीवर परिणाम होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणावर दिसून येते. लहान मुलांना काही आजारांसाठी खूप दिवस जर औषध चालू असतील तर त्या औषधांच्या साईड इफेक्टमुळे देखील त्यांच्या उंचीवर परिणाम दिसून येतो. उंची किती प्रमाणात वाढू शकते? मित्रांनो, नैसर्गिकपणे प्रत्येक शरीराची प्रकृती ही वेगवेगळी असते, त्यामुळे त्याची उंची वाढण्याचं प्रमाण देखील वेगवेगळं आहे. परंतु तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली योग्य ते औषधोपचार, आहारामधील बदल व व्यायाम जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने केले आणि योग्य वयात जर तुम्ही औषध घेतले तर साधारणतः 8 ते 10 सेंटीमीटर पर्यंत तुमची उंची वाढण्याची शक्यता असते. उंची वाढण्यासाठी आहारामध्ये आपण काय बदल केले पाहिजे? तर लहान मुलांमध्ये विशेषतः आहाराची काळजी आपण जास्त प्रमाणात घेतली पाहिजे. जे जंक फूड आहेत म्हणजे जसे ब्रेड, बिस्किट, बेकरीचे पदार्थ असतील किंवा इतर जे हॉटेलचे पदार्थ असतील हे पूर्णपणे आपण टाळले पाहिजे, कारण ह्या पदार्थांमधून कुठल्याही पद्धतीचे पोषण मुलांचे होत नाही. या पदार्थांमध्ये मोठ्या प्रमाणावर मीठ व सोडा असतो. हे जास्त प्रमाणात मीठ व सोडा शरीरामध्ये गेल्यामुळे शरीराची हाडांची झीज होते, शरीराचं कॅल्शियम कमी होतं व त्यामुळे याचा परिणाम त्यांच्या उंचीवर मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. लोणचे असतील, पापड असेल, नमकीन असेल किंवा इतर कुठलाही शेव, चिवडा, फरसाण असेल किंवा बेकरीचे जे पदार्थ असतील हे सगळे याच कॅटेगरीमध्ये येतात. त्याचप्रमाणे आर्टिफिशियल शुगर म्हणजे जे कृत्रिम साखर आहे त्यापासून तयार केलेले जे वेगवेगळे प्रकारचे जे पदार्थ असतात, जसे चॉकलेट्स असतील, कोल्ड्रिंक्स असतील किंवा इतर कुठल्याही पद्धतीचे ड्रिंक्स असतील, यामध्ये मोठ्या प्रमाणावर आर्टिफिशियल शुगर असते. ही शुगर जर जास्त प्रमाणामध्ये आपल्या शरीरामध्ये गेली तर ती पचवण्यासाठी शरीरामधलं मोठ्या प्रमाणावर कॅल्शियम वापरलं जातं, त्यामुळे या गोष्टीचा देखील लहान मुलांच्या उंचीवर मोठ्या प्रमाणावर परिणाम होतो. त्याचप्रमाणे जास्त प्रमाणात शुगर गेल्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये कृमी म्हणजे जंत निर्माण होण्याची देखील शक्यता असते. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पचनाच्या संबंधित त्रास देखील या मुलांमध्ये मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. भारतीय पद्धतीने घरी तयार केलेला जो ताजा व स्निग्ध असा आहार आहे तो आहार या विद्यार्थ्यांनी आपल्या खाण्यामध्ये ठेवला पाहिजे. उंची वाढवण्यासाठी कुठल्या प्रकारचा आहार हा उपयुक्त आहे? यामध्ये मुख्यतः जी भरड धान्य आहेत, ज्वारी असेल, बाजरी असेल, नाचणी असेल किंवा रागी असेल, या गोष्टी उंची वाढवण्यासाठी व हाडांना मजबूती देण्यासाठी व कॅल्शियम वाढवण्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे दूध, दुधापासून तयार केलेले जे काही पदार्थ असतील ते देखील शरीरामध्ये नैसर्गिकपणे कॅल्शियम वाढवण्यासाठी अतिशय फायदेशीर ठरतात. अळीव असेल, जवस असेल किंवा खसखस असेल, या गोष्टी देखील उंची वाढवण्यासाठी तेवढ्याच फायदेशीर ठरतात. सुकामेवामध्ये अंजीर असतील, खारीक असेल, डिंक असेल किंवा नारळ असेल, मनुका असतील, डाळिंब असतील, यापासून तयार केलेले जे काही वेगवेगळे पदार्थ असतील ते आपण आहारामध्ये नियमितप्रमाणे घेऊ शकतो. यामुळे शरीरात नैसर्गिकपणे कॅल्शियम देखील वाढणार आहे व हाडांना मजबूती येण्यासाठी देखील तेवढाच फायदा होतो. उंची वाढवण्यासाठी कुठल्या पद्धतीचे व्यायाम किंवा प्राणायाम, योगा आपल्याला फायदेशीर ठरतात? उंची वाढवण्यासाठी विशेषतः आपल्या मसल्स म्हणजे स्नायूंना स्ट्रेस देणारे व हाडांच्या संबंधाने असणारे जे काही व्यायाम आहे ते खूप फायदेशीर ठरतात. यामध्ये मुख्यतः सूर्यनमस्कार असेल, यामध्ये शरीरातील सर्व सांधे व सर्व स्नायूंचे योग्य पद्धतीने व्यायाम होतो, त्यामुळे हा सूर्यनमस्कार हा व्यायाम उंची वाढवण्यासाठी फायदेशीर आहे. ताडासन किंवा वृक्षासन नावाचे जे व्यायाम आहे ते देखील उंची वाढवण्यासाठी फायदेशीर ठरतात. दोरीवरच्या उड्या मारणे किंवा सिंगल बारला लटकणे या चार प्रकारच्या गोष्टी आहेत, या जर आपण नियमितपणे केल्या तर या गोष्टी देखील आपल्याला उंची वाढवण्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. त्याचप्रमाणे आपल्या जीवनशैलीमध्ये देखील आपण काही बदल करणं आवश्यक आहे. रात्रीची झोप ही योग्य वेळेमध्ये झाली पाहिजे, योग्य प्रमाणामध्ये झाली पाहिजे. रात्रीची झोप झाली नाही तर त्याच्यामुळे शरीराची झीज होते व हाडांची झीज होण्याची शक्यता राहते. त्यामुळे तुम्ही रात्री योग्य पद्धतीने झोपलं पाहिजे. दिवसभर जे आपले जेवणाचे टायमिंग्स आहे ते आपण फॉलो केले पाहिजे व घरी बनवलेला योग्य व सुपक्व असा पोषक आहारच आपण आहारामध्ये घेतला पाहिजे. चहा असेल, बिडी असेल, सिगारेट असेल किंवा इतर काही व्यसन असेल, कॉफी असेल, या गोष्टी आपण पूर्णपणे टाळल्या पाहिजे. मित्रांनो, तुमची उंची कमी असेल तर या उंची वाढवण्यासंदर्भात माहितीचा तुम्ही अवश्य उपयोग करून घ्या. याविषयी तुम्हाला अजून काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.